नगरपालिकेच्या निवडणूक दोन हजार पंचवीस निमित्त भाटी भेटीगाठीसाठी आपले नेते आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब हे माझ्या प्रचारार्थ या मिटिंगसाठी आले, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आणि आभारी आहे. या प्र-, प्रभागात निवडणुकीच्या पूर्वीपासून सक्रिय आदरणीय के डी पाटील साहेब यांनी या भागासाठी जे योगदान दिलेलं आहे त्याच वाटेवर आज आमदार बाळासाहेब पाटील यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली मी आणि आपण सर्वजण चालत आहोत. या निवडणुकीत मला साहेबांनी आपली लोकशाही कराड लोकशाही आघाडी याच्याकडून उमेदवारी दिलेली आहे आणि या भागातील गेले चौदा वर्ष आम्ही दोन हजार अकरापासून नगरसेवक म्हणून आम्ही काम करतोय साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि सुभाष काकांच्या मायक्रो प्लॅनिंगनं आपल्या भागात बऱ्यापैकी सगळी कामं केलेली आहेत. पूर्वी इथं रस्ते नव्हते, लाईट नव्हती, पाणी नव्हते, ड्रेनेज नव्हते. एकदम थोड्या दहा वर्षाच्या आपल्या काळात आपल्या भागात ड्रेनेजची व्यवस्था केली, पाण्याची व्यवस्था केली, स्ट्रीट लाईटची व्यवस्था केली, रस्त्याची व्यवस्था केली. बरीचशी कामं या भागात आपल्या साहेबांच्या नेतृत्वाखाली. आणि विशेष म्हणजे मागच्या वेळा सत्ता नव्हती, सत्ता असणं त्यावेळेला काम होत असतात आणि परमेश्वराच्या आणि पांडुरंगाच्या आशीर्वादानं आपले साहेब मंत्री झाले. मंत्री झाल्याबरोबर साहेबांनी तातडीनं लगेच निरोप, आमची मिटिंग झाली, सुभाष काका आम्ही सर्वजण आपले जे साहेबांना आपला जे लोकशाही आघाडी सर्व सदस्य, साहेबांनी आपल्याला एका तासात या भागातले एकवीस रस्ते मंजूर करून दिले. साहेबांनी.
आता ज्यांनी आपल्याला आवाहन केलं ते या विभागाचे आपले उमेदवार अख्तर हुसेन आंबेकरी, उपस्थित सर्व या भागातली ज्येष्ठ मंडळी, सर्व तरुण कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, कराड नगरपालिकेची निवडणूक ही दोन टप्प्यामध्ये झाली असं पूर्वी कधी घडत नव्हतं. एका दिवशी मतदान आणि पुन्हा निकाल. यावर्षी दोन डिसेंबरला आपलं मतदान झालं, पण त्याच्या अगोदर दोन दिवस राज्यामधल्या काही निवडणुकीच्या बद्दल माननीय हायकोर्टानं काही निर्देश दिले आणि त्याप्रमाणे निवडणूक आयोगानं सूचना केली की आता या निवडणुका वीस तारखेला होतील. त्यामध्ये आपल्या जिल्ह्यामधले फलटण आणि महाबळेश्वर अख्खी निवडणूक परत होती. आपला प्रभाग क्रमांक हा जो पंधरा आहे त्यातली ब ची निवडणूक तांत्रिक गोष्ट आहे खरं तर, पण झाल्या.
दोन डिसेंबरचं मतदान जे शहरामध्ये झालं ते अतिशय उत्साहानं झालं. या शहरामध्ये लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडी आपण सर्व एकत्र आलो. उमेदवार आपले राजनसिंह यादव, लोकशाही आघाडीचे अध्यक्ष जयंत काका पाटील, सुभाष काका पाटील, आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो. आपल्याला आवाहन केलं त्याप्रमाणे आपण चांगल्या प्रकारचं मतदान केलं. फक्त एका प्रभागासाठी राहिलेलं आहे आणि ते परवाशी मतदान आहे. या भागामध्ये विशेषतः कराड शहराच्या जवळचा भाग, शहराच्या हद्दीच्या बाहेर वस्ती वाढत असताना साधारणपणे त्या काळामध्ये सोयीनं लोक घरे बांधतात आणि मग सोयीनं घरं बांधली. सर्वात मोठा प्रश्न आला पाणी, पिण्याच्या पाण्याचा काय प्रश्न करायचं. आदरणीय पी डी पाटील साहेबांनी पिण्याच्या पाण्याची योजना चांगल्या प्रकारची दिली. त्यामध्ये पुन्हा या अख्तर बनी त्यांच्या सहकार्याने सुभाष काकांनी पुढाकार घेतला, अधिक ती चांगल्या प्रकारची लाईन दिली. ड्रेनेजच्या व्यवस्थेला प्राधान्य दिलं. रस्ते जे काय आहेत रुंदीचे ते रस्ते चांगल्या प्रकारचे करण्याचा प्रयत्न केला. भविष्यामध्ये यापेक्षा चांगली काम होईल आणि त्यासाठी आपल्याबरोबर राहणाऱ्या, आपल्या सुखदुःखामध्ये येणाऱ्या मंडळींच्या पाठीशी आपण आतापर्यंत सहकार्य केलंय. असं सहकार्य आपण याही निवडणुकीला करावं अशी विनंती या निमित्तानं करतो. मतदान परवा दिवशी आहे, एकाच प्रभागामध्ये असल्यामुळे थोडी गर्दी जास्त होईल, पण मी तुम्हाला विश्वास देतो की शहरवासियांनी लोकशाही आघाडी यशवंत विकास आघाडी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं आहे. तसं सहकार्य आपण या ठिकाणी करावं.
हा, मी बोलतो ना मॅडम. साहेब.
आपल्याला मतदानासाठी आतमध्ये गेल्यानंतर आपलं मतदान आहे
उर्दू स्कूल आणि शरदनगर शाळा.
उर्दू आणि शरदनगरला, तर तिथे गेल्यानंतर आपल्याला फक्त एक बघायचं आहे, आत गेल्यानंतर एक नंबरलाच आपले उमेदवार आहेत आंबेडकरी अख्तर हुसेन दस्तगीर. ते नाव, त्या नावाच्या पुढं छत्री निशाणी, त्याच्या पुढचं बटन आपण दाबायचं. ते दाबल्यानंतर बीप असा आवाज येईल, याचा अर्थ मतदान ते झालेलं आहे. तर एक चांगल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आपण आतापर्यंत त्यांच्या कुटुंबियांना संधी दिली, अशी संधी त्यांना आपण या निमित्तानं द्यावी. लोकशाही आघाडीला यशवंत विकास आघाडीला सहकार्य द्यावं. आपले उर्वरित प्रलंबित प्रश्न निश्चित मार्गी लावले जातील. आम्ही सर्व मंडळी आपल्या सुखदुःखामध्ये नेहमी सहभागी असतो, आपल्या काही प्रश्न ते सोडवत असतो आणि या शहरामध्ये चांगल्या प्रकारचं काम करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती करतो. थोडीशी एक तासा दीडसा आपण सांगितल्यानंतर आपण सर्व प्रमुख मंडळी या ठिकाणी आलात, आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आणि आपण इथून गेल्यानंतर आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबियामध्ये, आपल्या नातेवाईकांना सांगा की आपल्याला अशा प्रकारचं मतदान करायचं आहे, तसं मतदान करावं आणि आम्हाला काम करायचं संधी अशी विनंती करतो. मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.